जन्म दिवस अति शुभ हो, तुमको खुशियाँ मिले अपार, हमारी कामना है।
Happy birthday to you, happy birthday to you.
Many many happy returns of the day.
Many many happy returns of the day. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000.
साल के आपण अबोव 50 आहोत. हा, तर आता नुकतंच केकचं कटन झालेलं आहे. आदरणीय खेडीकर सर आणि मुंगळा साहेब यांनी केक आणून त्यांच्या वाढदिवशी त्यांचं या ठिकाणी सत्कार केलेला आहे. यानंतर देवानंदजी लांडगे यांचा पुष्प देऊन स्वागत, पुष्पगुच्छ देऊन. हा, या खेडीकर सर हात या मॅडम. हा हा, घाई नका करू. फेसबुकला तो डायरेक्ट महाराष्ट्र, मुंबईला आणि दिल्लीला पाठवाल. मोदीकडे पाठवते.
अनुभव स्माईल रेकॉर्डिंग.
हा, वाढदिवसाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. आपणास उदंड यांच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. त्यांचा इतिहास कोण सांगते? कोणाला माहित आहे? नाव, गाव, इतिहास माहित आहे ना तुम्हाला? चल घ्या थोडा वेळ. ठोकर मामाजी
हॅलो.
आपले आरोग्य सुदृढ राहो, ते राहील तर तुमची सेवा आम्हाला सदैव लाभत राहील. सर या ना, मॅडम या. बरं, घ्या. हा, तिकडे पहा, तिकडे.
इकडे बघा, इकडे फेसबुकला
हा हा, आजीला थांबा. हा, डोक्यावरून पदर घ्या.
कवरिंग मध्ये आता.
हा, यानंतर यांच्या जीवन कार्याबद्दल ओमदेवजी ठोकर थोडक्यात माहिती देतील.
मी देतो, मी देतो.
हा चौधरी साहेब, थोडासा परिचय द्या ना.
फेसबुक लाईव्ह आहे.
गाव कोणता, कुठून आले? आपलाच गाव आहे ना?
देवानंदजी लांडगे.
ब्रॉडकास्ट.
गजानन चौधरी.
देवानंदजी लांडगे यांना दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत आणि त्यांचा मुलगा एक आर्मीमध्ये होता, तो रिटायर्ड झाला. दुसरा मुलगा पण कार्यरत आहे आणि रिटायरमेंट झाल्यानंतर बी त्यांचा मुलगा कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी काम करत आहे. यापूर्वी ते प्रॉपर्टीचे कामं करत होते आणि प्रगती गार्डनमध्ये आम्ही सोबतच राहत होतो. त्यांची शक्ती म्हणजे ऊर्जा जी आहे ते डबल होती, ते धावत होते, पळत होते ह्या वयात सुद्धा. ही आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या घराच्या बाजूला जे गार्डन आहे हटवार सर, तिथं सुद्धा ते सफाईचं कार्य करत होते. प्रगती गार्डन मध्ये सुद्धा आम्ही जे गड्डे होते ते भरत होतो आणि ते आमच्या सोबत राहत होते. राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे आतमधून आपल्या मनातून जे ऊर्जा येते ते सर्वांच्या मनात आली पाहिजे आणि तेव्हाच आपण देशाला सामोरं नेऊ शकतो, स्वच्छता ठेवू शकतो. त्यांच्या मनात जो भाव आहे स्वच्छतेचा तो प्रत्येकाच्या मनात आला पाहिजे. त्यांनी कधी बाबा हे इथं घाण पडलेली आहे की मी कसं उचलू हे त्यांच्या मनात कधीच आलं नाही. त्यांनी स्वतः आपण म्हणतो लांडगेजी इकडे या बरं, हे उचलून घ्या बरं, त्यांनी कधीच मतलब असं वाईट वाटून घेतलं नाही. आणि त्यांनी जे आपल्याला सेवा देत आहे किंवा अलग अलग ठिकाणी अलग अलग मैदानात जे सेवा देत आहे हे खरोखरच कौतुक करण्यालायक गोष्ट आहे. तुमचं वय किती आहे साहेब? या वयात 81 वर्षाच्या वयात सुद्धा त्यांचं कार्य खरोखरच कौतुक करण्यालायक आहे. आणि धावपळ आणि तुम्ही 6 वाजता येता, 6 वाजताच्या अगोदर येऊन ते आपलं मैदान साफ झालं पाहिजे, आपल्या लोकांना आपली सेवा भेटली पाहिजे असं त्यांच्या मनात तो भाव असते. तो खरोखरच फार कौतुक करण्यालायक आहे. त्यांना मी मनापासून वैभवनगर नृत्य परिवार यांच्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे त्यांचं जीवन सुखी राहो, समृद्ध राहो आणि निरोगी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी हा माईक ढगे मॅडमला देतो. धन्यवाद.
वा, खूप सुंदर असं आपण मार्गदर्शन माहिती त्यांच्या कार्याविषयी या ठिकाणी दिली. धन्यवाद सर. यानंतर ज्योतिताई ढगे मॅडम त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
धन्यवाद सर. आपल्या गार्डनचीच स्वच्छता नव्हे तर श्याम हटवारचा जो कंट्रोल आहे त्या गार्डनची सुद्धा स्वच्छता, तेवढाच नव्हे तर प्रगती गार्डनची स्वच्छता ठेवणारे हे स्वच्छता दूत. खऱ्या अर्थाने जो देवानंद होता तो सिनेमात गाजला, पण त्या देवानंदनी पैसे कमवले आणि या देवानंदनी मला असं वाटतंय माणुसकी कमावली आणि खऱ्या अर्थाने आम्हाला माणुसकीचं दर्शन मधला पानाला पान, अगदी विष्ठा असू दे किंवा कुठलाही पालापाचोळा असू दे, ते उचलायला त्यांनी कधीही कमीपणा ठेवला नाही. त्यांची ही सेवा जरी देवानंदच्या स्वरूपात असली तरी मला असं वाटते ते तर आपल्या गार्डन.
त्यांना जन्मदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी मिलियन ट्रिलियन हार्दिक शुभेच्छा.
हॅलो.
हा, यानंतर देवानंदजी लांडगे काका यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करतो आमचे मुख्य प्रशिक्षक वाघमारे सर. शुभेच्छा देतील.
आपल्या काकांबद्दल काय बोलायचं, कारण मी रोज जेव्हा स्टार्टिंग झाली तेव्हापासून पाहून राहिलो आणि मी शिकवताना पण काकांकडे लक्ष राहायचं हमेशा. मी पहिले तिकडे याच्यावर घ्यायचो स्टेजवरती, तेव्हाही काकांकडे लक्ष राहायचं. पण मला असं वाटायचं काय करते काका हे, इथं योगा नाही करत ना तिथं फालतूची कामं करून आले असं वाटत होतं पहिले स्टार्टिंगला. पण नंतर लक्षात आलं का काकांचं काम म्हणजे किती गौरवास्पद आहे, हा किती चांगलं. म्हणजे गाडगे महाराजांना आपण पाहिलं नाही तर हे गाडगे महाराज हा त्यांच्या निमित्तानं पाहायला भेटलेलं आहे. काकांचं काम त्यांच्यासारखं अलौकिक कोणी काही करू बोलू शकत नाही याच्याबद्दल. मस्त काका, बढिया, thank you.
यानंतर
आजच्या या शुभदिनी श्री लांडगेजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. त्यांचे जे कार्य आहे निशुल्क आहे, कोणतेही मोबदला न घेता ते या ठिकाणी आपले गार्डन स्वच्छ ठेवतात. त्यांचा जो आदर्श आहे तो आपण मी किंवा सगळ्यांनी घ्यायला पाहिजे अशी मी सगळ्यांना आशा व्यक्त करतो. आजच्या या प्रसंगी त्यांना त्यांचे जीवन सुखी, समाधानी, संपन्न, शांतिमय हो अशी मी प्रार्थना करतो. त्यांचे जीवन मंगलमय हो, कल्याणमय हो, ही आजच्या दिवशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ढगे सर, वाघमारे सर त्यांच्या सामान. त्यानंतर त्यांची मुलगी त्यांच्या 81व्या वाढदिवशी इथे उपस्थित आहे, ती आपल्या वडिलांबद्दल थोडीशी माहिती आम्हा सर्वांना देईल अशी मी तिला विनंती करतो. भगत मॅडम.
या या इकडे द्या तुमचा मोबाईल. पाय रे.
मी माझ्या बाबाला म्हणजे मला आता माझं वय होत आहे म्हणून मला वाटतं की नाही या 82 वर्षामध्ये बाबा काय करतील, कुठे जातील आणि त्यांना काहीतरी तर व्यस्तता पाहिजे. तर म्हणून मी त्यांना नेहमी सपोर्ट करत असते, बाबा तुम्ही जे काही करता ते चांगलं करता आणि लोक हसले तरी आपल्याला काही करायचं नाही बाबा, तुम्ही तर चांगल्या कर्माने करत आहे ना, लोक हसले तर आपल्याला काहीच करायचं.
नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तुम्हाला जे चांगलं वाटते ते करा. म्हणून मी त्यांच्या नेहमी पाठीशी राहते की नाही, आणि सपोर्टिव्ह आहे अगदी. म्हणजे त्यांना नेहमी सांगत असते की नाही बाबा, म्हणजे तुम्हाला जे वाटतं ते करा <laughs> म्हणून. आणि बाबा, आई तर नाही आहे पण बाबा आहे, तर बाबा मला विचारतात, घरी येतात, कशी आहे काय आहे, तर मला एकदम चांगलं वाटतं. आणि बाबांना नेहमी म्हणजे आम्ही हे करतो, म्हणजे बाबा आनंदी राहावं वगैरे.
जवळ जवळ राहतात ना?
हो, इथे मी राहते पण येत राहतात ते. तर मला खूप
काल मुक्काम तुमच्याकडेच होतं.
4 वर्ष बाबा माझ्याकडे नाही आले, पण आता दूर असल्यामुळे यायचे नाही, पण आता मी जवळ आली आणि मला भेटायला येतात 1-2 दिवसात, तर मला जो आनंद होतो तो म्हणजे सांगण्याच्या म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे.
काकाजी म्हणजे काल मुक्काम तुमच्याकडे होता.
पहिले दुसरीकडे
हो हो हो, मी लांब राहायची ना तिकडे, बर्डी साईडला राहायची, तर एवढ्या दूर कसे यायचे ना, म्हणून आता रोज येतात, भेट होते.
गाडी म्हणजे सायकल.
सायकल.
तर आता इतका आनंद होतो मला की 4 वर्ष विसरून गेली मी की ते गेले, पण आता जो रोजचा आनंद होतो तो वेगळाच आहे.
खूप छान.
पाहिजे, कारण का मी फक्त गाडगे महाराजांचे प्रवचन आहे म्हणजे ऐकले तर नाही, पण युट्यूबवर वगैरे ऐकले. ते स्वतः नेहमी म्हणायचे, तुम्ही विठ्ठलाला बघितलं का? हो, आम्ही ना बघितले. कुठं बघितलं म्हणे? हा म्हणे देवळात बघितलं म्हणे. तर तो स्वतः जेवण करतो का म्हणे, नैवेद्य तुम्ही देता का? नाही म्हणे, तो स्वतःची रक्षा नाही करू शकत म्हणे. अरे देव फक्त तुमच्या मनात आहे म्हणे, तुम्ही फक्त त्यांना ओळखा म्हणे. तर यांच्याबद्दल त्यांनी जे सांगितलं आम्हाला, तर आम्हाला खरोखरच वाटतं का नाही, परमेश्वर आपल्या मधामध्येच आहे. नशा व्यक्तींना सपोर्ट करणं आपलं कर्तव्य आहे. चला बस, मी एवढंच बोलतो. आराधनानगरवरून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. देव दगडात नाही, देव माणसात आहे. गाडगे वाढदिवस असाच मोठ्या उत्साहात साजरा करू सर आपण. Thank you.
दोन शब्द बोल.
हा, यानंतर
दोन शब्द बोल.
हा, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ढगे साहेब आपले मनोगत आणि शुभेच्छा या प्रसंगी व्यक्त करतील.
मला थोडं तुकारामाबद्दल आठवण आली. यांच्याबद्दल बोलताना तुकारामाबद्दल वाटतं. तुकारामाला पागल ठरवलं होतं घरच्यांनी सुद्धा बरं का, मिसेस त्याच्याशी चांगली वागत नव्हती, तरीही तो मनुष्य आपल्याच कार्याचा होता. या ठिकाणी कुटुंबाची साथ आहे, आश्चर्य आहे. कुटुंबाची साथ असल्यामुळे त्यांना ती बळकटी मिळाली, ताकद मिळाली. जर कुटुंबाने किंवा त्यांच्या मुलींनी जर या ठिकाणी जर त्यांच्या विरोधामध्ये जर म्हटलं असतं की नाही बाबा हे करायचं नाही, हा मूर्खपणा आहे, लोक मूर्ख म्हणतील, तुम्हाला पागल ठरवतील, पण त्या पोरीने असा प्रकार केला नाही. इथे साळी आली याचा अर्थ घरचं संपूर्ण कुटुंब त्यांच्या पाठीशी आहे असं लक्षात येत आहे. गाडगे बाबांनी जे सांगितलं खरोखर तेच सांगितलं. सदावर्ते सरांनी सांगितलं की देव देव्हारात नाही, ते आपल्या हृदयात आहे आणि तेच आपण विसरतो आहे. आणि जर आज आपण देवाचं प्रत्यक्ष कसं बघायचं, की त्यांच्याबद्दल जे आपल्यामध्ये प्रेम निर्माण झालं आहे, प्रेम म्हणजेच परमेश्वर. त्यांना आजूबाजूच्या परिसरामध्ये जी घाण आहे ती सावरतं, ती स्वच्छ कर.
आणि तिथे मी फारच काम मोलाचं केलेलं आहे. तेव्हा मी उत्सव प्रकाशनमध्ये MIDCला काम करत होतो. सायकलनी जात होतो एका तासात आणि घरून निघायला कुठे थांबत नाही, लघवी करायचं नाही, डायरेक्ट तिथं कंपनीतून करायचं काम, असं मी जिद्दी होतो. आणि सर्व मला मॅनेजर, ऑफिस स्टाफ सर्व मला चांगलं मानायचे, एकही दिवस अपसेट नाही. आणि आताही मी माझी कोर्टात केस चालू आहे, ते केस 10 लाखाची जिंकलेली आहे, 10 लाखाची जिंकली आहे. मालक 8 वर्ष कोर्टात हजर लागला नाही आणि मी प्रत्येक तारखेला कोर्टात गेलो आणि ती केस जिंकली. आणि माझ्या कुटुंबात 2 मुलं 2 मुली आणि मला फार मोठा कुटुंब आहे माझा आणि मला कशातच काही कमी नाही आहे. घरी गेली तर माझ्या मुली, माझ्या परक्या मुली आहेत, माझ्या दोन्ही मुली, तर माझ्या पुन्हा माझ्या मुली आहेत, असं मी गृहीत धरून ते मला.
आज आपल्या गार्डनचे गाडगे बाबा आदरणीय देवानंदजी लांडगे यांचा वाढदिवस.
होळी म्हणजे डोळे नाही दिसत.
मग गड्डा करून घ्या. चलो.
अभियान जो छेड़ा है सबने मिलकर सफल बनाए, हम जन जन तक पहुंचाना।
कारण हा बाहेर असतात तेव्हा तोडला जाईल.
ते कॅरी बनवली.